जून महिन्याला सुरुवात झालेली आहे. खरं तर जून महिना हा पावसाचा महिना म्हणून ओळखला जातो, कारण पावसाला खरी सुरुवात ही जून महिन्यापासून होते. पण ऐन जेव्हा पावसाचा ऋतू सुरू झालाय असं आपण बोलू शकतो किंवा पावस पावसाचा महिना सुरू झालाय तेव्हाच हा पाऊस आपल्याला दिसत नाहीये किंवा तेव्हाच या पावसाने ब्रेक घेतलाय असं आपण बोलू शकतो. ऐन उन्हाळ्यामध्ये हा पाऊस बरसला आणि जेव्हा त्याचे दिवस सुरू झाले तेव्हाच या पावसाने ब्रेक घेतलाय का असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे, कारण पाऊस आता रखडल्या असल्याच्या बातम्या समोर आलेल्या आहेत. नेमक्या कोणत्या कोणत्या भागांमध्ये आपल्याला ही परिस्थिती पाहायला मिळणार आहे, पुढचे काही दिवस महाराष्ट्रात कशा प्रकारचे अलर्ट आपल्याला पाहायला मिळणार आहेत, कशा प्रकारचं हवामान असणार आहे आणि पाऊस जो आहे तो कधीपर्यंत आपल्याला ब्रेकवर गेलेला पाहायला मिळणार आहे, कधीपर्यंत तो सुट्टीवर गेलेला पाहायला मिळणार आहे, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय वेदर रिपोर्ट. सगळ्यात पहिल्यांदा आपण सॅटेलाइट इमेज पाहणार आहोत. इकडे जर तुम्ही बघितलं तर हा महाराष्ट्राचा भाग आहे. पूर्वेच्या बाजूला जर आपण बघितलं तर तिकडे पावसाचा कहर आपल्याला पाहायला मिळतोय. पूरस्थिती निर्माण झालेली आहे अनेक भागांमध्ये, अरुणाचल प्रदेश असेल, आसाम असेल, या भागांमध्ये. महाराष्ट्रामध्ये सध्या फक्त कोकण किनारपट्टीवर पावसाचं सावट थोड्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतंय, बाकी सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रात कोरडे वारे वाहत आहेत. आपण आता पुढच्या माध्यमातून पाहणार आहोत हवामान तज्ज्ञ होसाळीकर यांनी काय सांगितलेलं आहे. इकडे जर तुम्ही बघितलं तर त्यांनी असं ट्विट केलेलं आहे की as per I M D model, हे त्यांनी काही I am डीचे मॉडेल्स ट्विट केलेले आहेत आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की as per the I M D model guidance there is a possibility of mode of heavy rainfall in parts of South Konkan and Raigad area at isolated places one two three June मध्ये एक दोन तीन तारखेमध्ये या भागांमध्ये जर तुम्ही बघितलं तर हा कोकणाचा किनारपट्टीचा भाग आहे, रायगडचा एरिया असेल किंवा कोकण किनारपट्टीचा जो भाग आहे या भागांमध्ये हेवी रेनफॉल, मोठ्या प्रमाणात जोरदार असा पाऊस होऊ शकतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. कधी? एक, दोन आणि तीन तारखेपर्यंत. आत्ता सरकारने म्हणजेच Maharashtra D G I P R G गव्हर्नमेंटची site आहे, जे गव्हर्नमेंटचं हँडल आहे त्या हँडलवरून हवामानासंदर्भात काही महत्त्वाची माहिती जी आहे ती शेअर करण्यात आलेली आहे. त्यांनी नेमकं काय ट्विट केलेलं आहे, काय आवाहन केलेलं आहे पावसासंदर्भात, ते सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला वाचून दाखवते. Maharashtra D G I P आरने असं ट्विट केलेलं आहे की बदललेल्या वातावरणामुळे मान्सूनच्या प्रवासाची गती कमी झाली असून आता तर मान्सूनचा प्रवास पूर्णपणे रखडला आहे. किमान दहा जूनपर्यंत तरी मान्सूनचा प्रवास थांबणार असल्याचा अंदाज आहे, ज्यामुळे या दरम्यान केवळ पश्चिम किनारपट्टी व राज्यात काही भागात हलका पाऊस पडण्याचा अंदाज आहे. पुढे ते असं म्हणतात, राज्यातील बहुतांश भागात कोरडे हवामान अपेक्षित आहे, ज्यामुळे कमाल तापमानात वाढ होईल. विदर्भात चाळीस अंशापर्यंत कमाल तापमान राहण्याची शक्यता आहे, तर मराठवाडा आणि खानदेशामध्ये कमाल तापमान पस्तीस ते चाळीस अंशापर्यंत राहील.
या कोरड्या हवामानाचा वाईट परिणाम पेरणी आणि लागवडीवर पडण्याची शक्यता आहे. कोणत्याही खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात येत आहे. आता ऑफिशियली म्हणजे सरकारकडूनच हे आवाहन करण्यात आलेलं आहे की पेरणीची घाई करू नका, कारण दहा जूनपर्यंत मान्सून अनेक भागांमध्ये रखडला असल्याची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता मान्सूनचा जो पुढचा प्रवास आहे तो रखडलेला आहे. आपण जर बघितलं तर नैऋत्य मोसमी वाऱ्यांची जी मी तुम्हाला एक इमेज दाखवलेली होती काल, आताही तुम्ही ती स्क्रीनवर बघत असाल. एकोणतीस तारखेपर्यंतच लास्ट जे अपडेट आहे I am डीने त्यांच्या साईटवर केलेलं आहे. यापुढे मान्सून सरकलेलाच नाहीये, त्याच्यामुळे मान्सूनचा प्रवास रखडलेला आहे असं आता बोललं जात आहे आणि दहा जूनपर्यंत हा मान्सून पुढे सरकणारच नाहीये असं सुद्धा बोललं जात आहे. त्याच्यामुळे पेरणीची घाई शेतकऱ्यांनी करू नये, पण तरी सुद्धा काही भागांमध्ये पाऊस पडणार आहे, काही भागांमध्ये वारे वाहणार आहेत. आता कुठे तर कोकणाचा भाग असेल किंवा जर आपण बघितलं तर काही प्रमाणामध्ये विदर्भ असेल किंवा मराठवाड्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण असू शकतं, पण जोरदार मुसळधार असा पाऊस आपल्याला विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागांमध्ये तरी दहा जूनपर्यंत पाहायला मिळणार नाही असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. फक्त कोकणाच्या किनारपट्टीवर आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे, म्हणजेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागांमध्ये मुसळधार असा पाऊस पडू शकतो. आता I am डीने जे अलर्ट जारी केलेले आहेत जिल्हानिहाय ते सुद्धा आपण पाहणार आहोत. इकडे जर तुम्ही बघितलं तर एक तारखेला महाराष्ट्रात कुठे कशा प्रकारे अलर्ट दिलेला आहे. वर्धा, यवतमाळ, अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा या भागांमध्ये ढगाळ वातावरण असू शकतो आणि या भागांमध्ये पावसाची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. एक तारखेला जळगाव, संभाजीनगर, जालना, नाशिक, अहिल्यानगर, नंदुरबार, धुळेमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण असू शकतं. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये जोरदार असा पाऊस पडण्याची शक्यता आहे. एक तारखेप्रमाणे तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का ते सांगा. दोन तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर गडचिरोली, यवतमाळ, वर्धा आणि अमरावतीमध्ये येलो अलर्ट आहे. या ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये सुद्धा इथे तुम्हाला दिसतंय ढग असा पाऊस जोरदार बरसण्याचं चिन्ह दिसतंय, म्हणजेच काय तर मुसळधार असा पाऊस या भागांमध्ये पडू शकतो असा अंदाज आहे. बाकी नाशिक, बीड, संभाजीनगर, जालना, परभणी या भागांमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण किंवा तुरळक प्रमाणामध्ये पाऊस पडेल असा अंदाज आहे. तीन आणि चार तारखेचा अंदाज आपण पाहणार आहोत. तीन आणि चार तारखेचा अंदाज जर बघितला तर विदर्भामध्ये काही जिल्ह्यांना येलो अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. कोकणामध्ये फक्त सिंधुदुर्गमध्ये तीन तारखेला आपल्याला इथे येलो अलर्ट पाहायला मिळतोय. चार तारखेला विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढू शकतो असा इथे आपल्याला अंदाज दिसतोय. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा बाकी हे सगळे विदर्भाचे जिल्हे या भागांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता तीन ते चार दिवसांचा हवामानाचा हा अंदाज होता. हे मॅप जर तुम्ही बघितले तर तुम्हाला दिसेल की विदर्भामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कोकणाच्या भागामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आत्ता जून महिन्यामध्ये जेव्हा खरं तर पावसाचा हा जो महिना आहे तो समजला जातो, याच जून महिन्यामध्ये आपल्याला असं दिसतंय की तितक्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार नाहीये. दहा तारखेनंतर पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होऊ शकतो, मुसळधार असा पाऊस अनेक भागांमध्ये पडू शकतो. पण दहा तारखेपर्यंत जे हवामान असणार आहे त्यावर आपली विशेष नजर असणार आहे, कारण या दिवसांमध्ये वातावरणात मोठे बदल होऊ शकतात. म्हणजेच काय तर तापमान वाढू शकतं अनेक भागांमध्ये, जसं की सरकारने सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की पेरणीची घाई करू नका, कारण बारा तारखेनंतर जो पडणारा पाऊस आहे तो मुसळधार असणार आहे, त्याच्यामुळे तेव्हा पेरणी तुम्ही करू करू शकता. कारण आत्ता एक ते दहा तारखेपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये कोरडं वातावरण असणार आहे. त्याच्यामुळे जे काही अलर्ट असतील, जे काही हवामानाचे अंदाज असतील त्याच्यावर आपलं लक्ष असणारच आहे. पण तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील या सगळ्या संदर्भात तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता. तुमच्या भागामध्ये सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे, तिथे काय परिस्थिती आहे हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.